नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांचे अत्यंत दुर्दैवी निधन झाले आणि हेच swarajyarakshak sambhaji या भव्य दिव्य ऐतिहासिक मालिकेमधून zee marathi वाहिनीवरून त्यावेळेला ही मालिका प्रदर्शित झाली होती आणि त्या मालिकेचा मी एक अभिनेत्री म्हणून भाग होऊ शकले. जनाबाई हे कॅरेक्टर मी प्ले करत होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे अमोलदादा, Amol kolhe हे जेव्हा संभाजीच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या कॅरेक्टर्समध्ये सेटवरती पूर्णतः तयार होऊन यायचे त्यावेळेला अतिशय रुबाबदार, अतिशय देखणे आणि छत्रपती संभाजी महाराज कसे असावेत हे त्यांच्याकडे बघून साहजिकच त्यांना मानाची वंदना आम्ही रोज द्यायचो, त्यांना रोज मानाचा मुजरा करायचो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शंतनू मोघे दादा. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेला आम्ही सेटवरती रेडी होताना बघायचो किंवा यायचे ते सेटवरती, त्यावेळेला साहजिकच सगळे जे वातावरण असायचं ते अतिशय मनमोहक असायचं की अतिशय सुंदर असायचं त्यावेळेचं वातावरण. त्याच्यानंतर सोयरा महाराणी साहेब म्हणजे स्नेहलता वसईकर ताई असेल, पुतळा मातोश्री म्हणजे पल्लवी वैद्यताई असेल, राज्ञी येसुबाई म्हणजे प्राजक्ता गायकवाड, त्याच्यानंतर आमची पंत मंडळी मोरोपंत, बाळाजी पंत, रावजी पंत असे अनेक पंत मंडळी ज्यांच्यासोबत मला काम करण्याची संधी मिळाली. निर्मल जानी दादा म्हणजे डी ओ पी, त्यांची आठवण आल्याशिवाय तर राहणारच नाही की त्यांनी सगळ्यांना कॅरेक्टर्स कसे फुलवायचे, कॅरेक्टर्स कसे तुम्ही प्ले करायला पाहिजे, इकडनं इथपर्यंत चालत जाणं म्हणजे काय असतं, तो टेक कसा द्यायचा आहे, त्यांनी सगळ्यांना व्यवस्थित शिकवलं होतं, सांगतही होते आणि खूप छान गाईड करायचं. मला अक्षरशः लहान मुलीला जसं बाजूला बसून सगळ्या गोष्टी समजावून सांगतात तसं त्यांनी मला खूप छान प्रकारे समजावून सांगितलं होतं. विवेक देशपांडे सर, कार्तिक केंडे सर दिग्दर्शक आमचे, या दोघांनीही खूप छान सगळ्यांचे कॅरेक्टर्स फुलवले होते, छान रंगवले होते. प्रत्येकांच्या कॅरेक्टरला ते वेळोवेळी शंभर टक्के न्याय द्यायचे. त्याच्यानंतर जे सगळे प्रोडक्शन लेवलला काम करायचे प्रत्येक डिपार्टमेंट्स, कॉस्ट्यूम डिपार्टमेंट असेल, आर्ट डिपार्टमेंट असेल, हेअर डिपार्टमेंट असेल, मेकअप डिपार्टमेंट असेल. आज जो तुम्हाला मेकअप दिसतोय तो मी तिकडनंच शिकलेली आहे. राहुल सुरते दादा, की त्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही की तो अतिशय उत्तम मेकअप करतो आणि त्याच्याकडनं कोणी ऐतिहासिक मेकअप कसा करावा हे शिकावं. खरोखर छान मेकअप करतो तो आणि त्याची टीमसुद्धा. त्याच्यानंतर आमच्या प्रोडक्शन लेवलला समीर कवठेकर सर असतील, सचिन गद्रे सर असतील, काका सावंत असतील, घनश्याम सर असतील, अमोल दादा स्वतः असेल आणि अशी आदी अनेक मंडळी असेल की अस्मिताताई, स्वप्नील दादा, प्रथमेश दादा, राज राजशेखर, हे सगळे जे प्रोडक्शन लेवलला काम करत होते ते अतिशय हॅट्स ऑफ होते की रात्रंदिवस त्यांची ही मेहनत या मालिकेसाठीची होती आणि त्या सगळ्या मालिकेला त्यांनी पुरेपूर न्याय दिला. आणि त्याच मालिकेमधील मी आज तुमच्यासमोर शिवपुत्र शंभूराजे हे गाणं सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. प्रथम आपण छत्रपती संभाजी महाराजांना मानाची वंदना, मानाचा मुजरा देऊन याची सुरुवात करूयात. क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 chatrapati sambhaji maharaj की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे. मनसे ज्याचे अलवार, मनसे ज्याचे अलवार, हाती तलवार सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्माचा दीप चंद्रमा साजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे. सांडला उजेड चहूकडे वाजती चौघडे, यश कीर्तीचे, यश कीर्तीचे, धर्माचा रक्षण करता पांगली वार्ता रत्न धरतीचे, रत्न धरतीचे, शौर्याला वंदन माझे शिवपुत्र शंभूराजे, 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 शिवपुत्र शंभूराजे. धन्यवाद.